नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि गुढीपाडव्याची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर गुढीपाडवा स्पेशल आज मी बनवत आहे आंब्याचा shrikhand. तर चला मग रेसिपी सुरू करूया. एका चाळणीवर सुती कपडा टाकायचा आहे आणि हे मी घेतलेलं आहे दही, एक पाव दही आहे. तर हे दही टाकायचं आहे कपड्यामध्ये चाळणीवर आणि एकदम हे दह्याचा आपल्याला चक्का दही बनवायचा आहे. तर दह्याला असं वर टांगून ठेवू शकता कशाला बांधून, किंवा असं ठेवून याच्यावर वजन ठेवून याचं पाणी झारू शकता. तर याच्यावर मी वजन ठेवत आहे. आता याला एक तासभर असंच ठेवायचं, तोपर्यंत आंबा कापून घेऊया. आंब्याला पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आंब्याला मिक्सर जारमध्ये टाकायचं आहे. तर या आंब्याला आता ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आंब्याला ग्राइंड करून घेतलेला आहे. दह्याला ठेवून एक तास झालेला आहे. तर बघा दह्यातलं एवढं पाणी निघालेलं आहे. तर बघा एकदम घट्ट चक्का दही झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी अजिबात नाहीये आणि आपण shrikhand बनवू तो पण असा घट्टसरच shrikhand होईल. आता हे दही टाकायचं आहे एका मोठ्या बाउलमध्ये. दह्याला करायचं आहे मिक्स. बघा अजिबात याच्यामध्ये पाणी नाहीये, एकदम घट्टसर असं दही आहे. हा ग्राइंड केलेला आंब्याचा रस टाकूया. याला करायचं आहे मिक्स. अजून shrikhand चा कलर आणि फ्लेवरसाठी केसर टाकूया. केसरच्या नऊ दहा धागे मी दुधामध्ये भिजवून ठेवले होते, तर हे टाकूया. दोन चमच टाकायची पिठी साखर. गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे दोन चमच साखर टाकलेली आहे आणि साखरला मी घरीच ग्राइंड करून घेतलेला आहे.
याला करायचं आहे छान मिक्स. अजून फ्लेवरसाठी इलायची पावडर टाकायची आहे. त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट वगैरे टाकायचं ते पण टाकू शकता. बघा एकदम घट्टसर असा shrikhand आहे, पातळ अजिबात झालेला नाही. बघा तर हा shrikhand सर्व करण्यासाठी तयार आहे. घेऊया सर्विंग डिश मध्ये. बघा खूप छान असा shrikhand झालेला आहे. घरीच आपण एवढा छान shrikhand बनवतो तो मार्केटमधून कशाला विकत आणायचा आहे. सण नसला तरी घरीच असा shrikhand बनवून खाऊ शकता. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ता टाकूया.
Gudi Padwa special हा shrikhand कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.